Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. श्रावण महिना जवळ येत आहे आणि आखाडीची तयारी सगळ्या घरांमध्ये सुरू झालेली आहे. तर अशा वेळेला घरातल्या व्हेजिटेरियन लोकांसाठी काय बनवायचा हा प्रश्न सगळ्यांना पडतो. एकाच वाटणामध्ये व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. तर सुरुवात करूया आपल्या व्हेजिटेरियन रेसिपीला. इथे 3 ते 4 चमचे मी तेल घेतलं आहे. यामध्ये एक मोठा कांदा चिरून घातला आहे. मीठ आणि हळद घालून आपल्याला कांदा 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा नरम झाला की यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे. तुमच्या आवडीचं लाल तिखट तुम्ही वापरू शकता, पण मसाला हा तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. असं केल्याने भाजीला रंग खूप छान येतो. 1 मिनिटभर मसाला तळून झाल्यावर यामध्ये 2 ते 3 चमचे वाटण घालत आहे. या वाटणाचा शॉर्ट व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, नक्की चेक करा. आता थोडक्यात पटकन सांगते. या वाटणामध्ये कांदा, खोबरं, आलं लसूण, काळी मिरी, दालचिनी, लवंग असे सर्व भाजून वाटण तयार केले आहे. वाटण पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत आणि त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत ते तळून घ्यायचं आहे, नाहीतर कच्चट वास भाजीला येतो. आता याला व्यवस्थित तेल सुटलेले आहे, ते आपण पुन्हा एकदा व्यवस्थित भाजी मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये सुरण आणि बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. सुरणाची भाजी ही साफ करताना हाताला खाज येते, अशा वेळेला भाजी साफ करायच्या आधी एक 4-5 कोकम पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि भाजी आपली साफ करून झाल्यानंतर ती कोकम हाताला चोळून घ्यायची आहेत आणि एक 2 मिनिटांनी हात धुवायचा आहे. अजिबात हाताला खाज येत नाही. भाजीमध्ये सुद्धा मी एक कोकम घालणार आहे. बऱ्याच वेळेला सुरण हा घशाला खवखवतो, एक कोकम घातल्याने सुरणाची भाजी खवखवत नाही. आता यामध्ये गरम पाणी घालत आहे. कुठल्याही रस्सा भाजीला जेव्हा आपल्याला वरती छान तर्री हवी असते तेव्हा त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी घातल्याने भाजीला वरती तर्री, तेलाचा तवंग खूप छान येतो आणि रंगही खूप छान येतो. आता व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून एक 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. दुसरी शिट्टी झाल्या झाल्या कुकर बंद करून घ्यायचा आहे. तर आता सुरुवात करूया बटाट्याच्या कापाने. इथे मी एक बटाटा गोल चिरून घेतला आहे. थोडे जाड काप ठेवायचे आहेत. बटाटा प्लेटमध्ये काढून घेऊया. मिठाच्या पाण्यात मी ठेवला होता. यामध्ये मीठ, हळद, लाल मिरची पावडर, आणि हिरवं वाटण जे तुम्ही मच्छी फ्रायला वापरणार आहात तेच वाटण आधी सुरुवातीला बाजूला काढून घ्यायचं आहे. यामध्ये पण मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण हे वापरलेले आहे. व्यवस्थित वाटण बटाट्याला लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे मॅरिनेट करायला ठेवायचं असेल तर एक अर्धा तास आधी बटाट्याला तुम्ही हे सगळं वाटण लावून अर्धा तास मॅरिनेट करून ठेवू शकता. आता व्यवस्थित हे बटाट्याला लावून झालेलं आहे. लिंबू लावायला मी आधी विसरली होती, सो लिंबू पिळून घेतला आहे अर्धा. खूप छान चव येते. साईडला बारीक रवा घेतला आहे बटाट्याचे काप तळण्यासाठी. त्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर घालून घ्यायची आहे, त्यामुळे मुळमुळीत लागणार नाहीत बटाट्याचे काप. वरचं कोटिंगला पण टेस्ट खूप छान येते. आता व्यवस्थित यामध्ये बटाटे घोळून घ्यायचे आहेत रव्यामध्ये. ह्याच्याऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. हे सर्व काप मी तयार करून घेते. व्यवस्थित आपलं कोटिंग झालेलं आहे बटाट्यांना, तर याला आपण तळून घेऊया. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. यामध्ये एक एक बटाट्याचे काप व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. गॅस मंद ठेवायचा आहे, अजिबात फास्ट गॅस ठेवायचा नाहीये. सुरुवातीला फक्त तेल गरम करून घेताना गॅस फास्ट ठेवला होता. एकदा बटाटे तव्यावर लावले की पूर्ण बटाट्याचे काप होईपर्यंत गॅस मंद ठेवायचा आहे. एक 2 मिनिटं झाकण ठेवून एका साईडून शिजवून घेतले आहेत. 2 मिनिटांनंतर बटाटे पलटी करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा त्याला साईडून तेल सोडून झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपल्याला पुन्हा ते शिजवून घ्यायचे आहेत. बटाट्याचे काप हे जसे बनवले आहेत तसेच सुरणाचे काप सुद्धा बनवू शकता, तेही खूप छान लागतात. एक 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला चेक करायचे आहे बटाटे शिजले आहेत की नाही, ते सुरी रोवून चेक करून घ्यायचे आहे. तर सर्व बटाटे हे व्यवस्थित शिजले आहेत. आपले बटाट्याचे काप सुद्धा रेडी झालेले आहेत. आता चेक करूया आपली भाजी शिजली आहे की नाही ते. कुकर व्यवस्थित थंड झाला आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान वरती तर्री आलेली आहे आणि कलरही खूप छान आला आहे. बटाटा आणि सुरण सुद्धा शिजलेले आहे. इथे माझे वड्याचं पीठ तयार होतं मळून, तर मी पटकन 4-5 वडे तळून घेते. वड्याच्या पिठाची रेसिपी ही मी चॅनलवर अपलोड केलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, नक्की चेक करा. तर आपले वडेही छान लालसर रंगावरती तळून झालेले आहेत. पटकन सर्व करायला सुरुवात करूया. ताटामध्ये कांदा, लिंबू, फिश फ्राय सारखे दिसणारे आपले बटाट्याचे काप, चिकन आणि मटन यांना मागे टाकणारी सुरण बटाटा रस्सा भाजी, मालवणी वडे आणि वरण भात. तर आजची आपली आखाडी स्पेशल व्हेजिटेरियन थाळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.